नमस्कार, आज आपण खेकडे कसे साफ करायचे ते या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी साधारण 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो एवढे हे काळ्या पाठीचे खेकडे मार्केटमधून विकत आणले आहेत आणि तेच आता मी साफ करणार आहे. तर ते कसे करायचे बऱ्याच जणींना म्हणजे माहीत नसतं आणि बऱ्याच जणींना माहीतसुद्धा असतं हे साफ कसे करायचे, कारण भरपूर जण खेकड्याची भाजी म्हणा किंवा खेकडे खातात. तर आता हे सर्वात आधी तर आपल्याला 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे असतात. यामधलं जे घाण म्हणजे रेती माती लागलेली असते ते संपूर्ण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं असते आणि नंतरच आपण हे तोडून घेणार आहोत. तर इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मग मी तुम्हाला सांगते की हे साफ कसे करायचे, कारण ना खेकड्याची भाजी तर भरपूर लोकांना आवडते, पण ते साफ कसे करायचे आणि ते साफ करता येत नाही, त्यामुळे बरेच म्हणजे काय म्हणतात ना, बऱ्याच वेळा ती भाजी खाल्ल्या जात नाही किंवा खेकडे आणत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे खेकडे साफ करू शकता. खूप काय अवघड नाही आहे, फक्त थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला हे साफ करावं लागतात. इथे बघा मी याच्या जे खेकड्याला 2-3 पाय राहिले होते ते तोडून घेतले आणि याचा पोटाचा जो भाग असते तो काढून घेतला आहे. त्यामधलं जे पिवळं पिवळं असते बघा ते आपल्याला फेकून नाही द्यायचं, ते काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. तर मी चम्मचच्या सहाय्याने हे एका वाटीमध्ये काढून घेते. हे याची आपण चटणी बनवून देखील खाऊ शकतो. मस्त तिखट मीठ टाकून तेलावर परतायचं, तसंही छान लागते किंवा भाजीमध्ये आपण हे टाकू शकतो, म्हणजे अजून भाजीला चव चांगली येते. तर ते मी आधी काय करायची, फेकून द्यायची, मला माहीत नव्हतं ते, पण मग माझ्या वडिलांनी सांगितलं की ते फेकून नसतं द्यायचं, ते सुद्धा खात असतात, तर त्यामुळे मी तेही घेते. आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात हिवाळ्यामध्ये खेकडे मिळतात, तर नक्कीच खायला पाहिजे, पौष्टिकता आहेतच आणि शिवाय चवदार लागतात, मसालेदार लागतात, मस्त नॉनव्हेज खाणाऱ्यांना माहीत असेलच. तर इथे आता आपण पोटाचा भाग काढून घेतला आणि पाठीचा सुद्धा भाग काढून घ्यायचा आहे. जे याचं टरफल असते ते आपल्याला काढायचं आणि यामध्ये जे काळं काळं असते ते सुद्धा काढून टाकायचं आहे. छान असं पांढरं शुभ्र होईपर्यंत हे पाण्याने धुवून घ्यायचं. साईडचा भागसुद्धा जे छोटं छोटं असते ते काढून टाकायचं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे बघा. आता हा दुसरासुद्धा मी फोडून दाखवते.
तर याच्यामध्ये काही नसते खाण्यासारखं, त्यामुळे हे टाकून द्यायचं आहे आपल्याला. फक्त जे काही पिवळा भाग असेल तोच आपल्याला काढून घ्यायचा. आणि खेकडे तुम्ही फक्त हळद मिठामध्ये शिजवून देखील खाऊ शकता, त्याचं सूपही पिऊ शकता किंवा भाजी तर म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने याची भाजी बनवतात, आमटी बनवतात. तर नक्कीच अशा पद्धतीने आपण करू शकतो. आणि तुम्ही कशा पद्धतीने भाजी बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता हे सर्व मी साफ करून घेते आणि पुन्हा 2-3 पाण्याने धुवून घेते. म्हणजे अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे. खेकडे धुता वेळेस अजिबात घाई करायची नाही आहे. जर का खेकडे व्यवस्थित धुतले गेले नाही तर मग खेकडे खाण्याचा काहीही फायदा नाही बघा. कारण हे साफ करणं जेवढं सोपं आहे तेवढंच म्हणजे काय म्हणतात त्याला आपण भाजी बनवली साफ व्यवस्थित केले नाही खेकडे तर आपलं पोट बिघडू शकतं. त्यामुळे हे नक्की काळजीपूर्वक स्वच्छ करा, थोडासा वेळ देऊन खेकडे स्वच्छ करायचे आणि भरपूर पाण्याने धुवून घ्यायचे. मेन म्हणजे भरपूर पाण्याने धुवायचे असतात. तर इथे बघा हा खेकडा मस्त असा एक पाय राहिला होता त्याचा, तोही तोडून घेते मी. आणि सेम त्याच पद्धतीने हा सुद्धा स्वच्छ करून घेते. याच्यापेक्षाही मोठे मोठे खेकडे मिळाले तर नक्कीच घ्या, त्याला भरपूर अशी चव येते आणि खायला मज्जा येते. तर हे अर्धा किलो खेकडे मी आज बनवत आहे. तर म्हटलं चला साफ कसे करायचे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावे. आणि हे खेकडे शिजायला टाकता वेळेससुद्धा आपण म्हणजे लवकर शिजण्यासाठी आणि याचा जो अर्क आहे तो उतरण्यासाठी, सूपमध्ये उतरण्यासाठी याला असं खलबत्त्याचा ते दगड असतं ना त्याने थोडंसं असं ठेचून घ्यायचं किंवा कुठल्याही तुम्ही वस्तूनी याला ठेचू शकता आणि शिजायला टाकू शकता. म्हणजे लवकर शिजतात देखील आणि चवसुद्धा अप्रतिम उतरते भाजीमध्ये. तर माझ्या पद्धतीने नक्कीच करून पहा, तुम्हाला खरंच आवडेल. आणि आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल कमेंट करून सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
पुन्हा भेटू अशाच छानशा झटपट रेसिपीसह. याची भाजीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते कशी बनवायची ते, म्हणजे जेव्हा मी भाजी बनवेन त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच शेअर करेन. <clears throat> भेटू पुन्हा अशाच झटपट आणि छानशा रेसिपीसह किंवा नवीन व्हिडिओसह.